बातमी येते नागपूरमधनं. रिकाम्या एसटी बस खाली चिरडून नागपूरमध्ये एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गणेशपेठ बस स्टँडमधली ही घटना आहे. एकनाथ बागडे हे सत्तर वर्षीय गृहस्थ याच्यामध्ये पीडित झालेले आहेत. रजत आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. रजत, नेमकं काय घडलं, किती वाजताची ही घटना?
अश्विन, आज दुपारी बाराच्या सुमारास एकनाथ बागडे नावाचे वृद्ध जे आहेत ते कळमेश्वर तालुक्यातून नागपूरला आले होते आणि बस बस स्टँडवरच ते लघवी करायला एका भिंतीकडे जात असताना त्या ठिकाणी रिकामी झालेली जी एसटी आहे ती डेपोमध्ये परत जाण्यासाठी निघाली आणि एकनाथ बागडे जे आहेत ते एसटी त्यांच्याकडे येत असल्याचा अंदाज घेऊ शकले नाही आणि त्यांचा एसटीच्या मागच्या चाकात चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
बरं. हो. बर. बरं. हो.
पोलिसांनी याच्यामध्ये अपघाताची नोंद केलेली आहे आणि पुढचा तपास सध्या पोलीस करत आहेत. मात्र बस स्टँडमध्ये अशा पद्धतीने एका प्रवाशाचा एसटी खाली चिरडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नक्कीच एसटी स्टँडचा जो संपूर्ण कारभार आहे किंवा तिथली जी वाहतूक आहे ते सुधारण्यासाठी कडे संकेत करत आहे. अश्विन.
रजत, धन्यवाद या माहितीबद्दल.